टीईटी परीक्षा गैरव्यवहार प्रकरणी सुखदेव डेरे यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली, तर अश्विनी कुमार यांना सुद्धा पोलीस कोठडी त्यांची रवानगी करण्याचे आदेश न्यायालयानं दिलेत. या दोघांनाही आता 27 डिसेंबरपर्यंत कोठडी सुनावण्यात आली आहे आणि या कोठडीच्या दरम्यान पोलीस त्यांच्याकडून अधिक चौकशी करतील आणि सुखदेव डेरे तसंच आणखीन या सगळ्या प्रकरणात ज्यांना ज्यांना अटक केलेली आहे, अश्विनी कुमार आणि बाकीचेही सगळे, त्यांच्याकडून आता पोलीस अधिक माहिती मिळवू शकतील. कदाचित या सगळ्या प्रकरणाच्या मुख्य सूत्रधारापर्यंत पोहोचण्यात पोलीस यशस्वी होतील अशी यामुळे शक्यता वाढली. त्यामुळे या घोटाळ्याचे धागेदोरे कुठपर्यंत आहेत आपण पाहतोय, पण सुखदेव डेरे कोण आहेत यावरही एक धावती नजर टाकूया. 2016मध्ये 12वी उत्तरपत्रिका फेरलेखनमध्ये घोटाळा झाला होता. डेरे त्याच वेळेला उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे विभागीय अध्यक्ष होते. त्यांच्याच काळात विभागीय अध्यक्ष असताना हा सगळा घोटाळा झाला होता. शिक्षण उपसंचालक असताना नियमबाह्य शिक्षकांच्या नेमणुकांचा त्यांच्यावर आरोप होता. डेरे उच्च माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षक मंडळाचे विभागीय अध्यक्ष असताना घोटाळा झाला होता. शिक्षण उपसंचालक असताना नियमबाह्य पद्धतीनं शिक्षकांच्या नेमणुका झाल्याचा आरोप झाला होता. उपसंचालक म्हणून 4 डिसेंबर 2012ला ते रुजू झाले. 17 जानेवारी 2014 नंतर विभागीय अध्यक्षपदाचा कार्यभार त्यांनी स्वीकारला. तर उपसंचालक असताना 25हून अधिक कॉलेजमधल्या शिक्षकांच्या नियमबाह्य नियुक्तीचा विषय गाजला होता आणि त्याही वेळेला सुखदेव डेरे यांच्यावर ताशेरे ओढण्यात आले होते. दरम्यान सुखदेव डेरे हे टीईटी परीक्षेच्या वेळेला नियंत्रक होते, तर जीए टेक्नॉलॉजीकडे या परीक्षेचं कंत्राट होतं. या घोटाळ्याची व्याप्ती खूप मोठी आहे, त्यामुळे टप्प्याटप्प्यानं कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती Pune Police आयुक्त अमिताभ गुप्ता यांनी दिली.
आपल्यासोबत पुण्याचे सीपी अमिताभ गुप्ता सर आहेत. सर, ह्या भरती घोटाळ्याचं नेक्सस आणखी वाढतच चाललेलं आहे. आज दोन मोठ्या अटक झालेल्या आहेत. काय काय कशी?
2018मध्ये जे भरती झाली होती त्याच्यामध्ये जे कंट्रोलर एक्झामिनर होते सुखदेव डेरे आणि जे GS software जे कंपनीला देण्यात आली होती त्याच्या जे महाराष्ट्राचे जे मालक होते अश्विन कुमार, ते दोघांना आपण अरेस्ट केलेले आहेत. त्याशिवाय 5-6 आरोपी आमच्याकडे जुने आहेत दुसरे केसेसमध्ये ते कॉमन आरोपी आहेत आणि हे सगळ्यांनी 500 लोक जवळपास ते केसेस मॅनिप्युलेट केलेले आहेत.
कॉमन आरोपी हे हा आता 19चा काढला, 19 असे 2013 पासून असे आरोप होत आहेत, बाकीचे होणार.
जे आपल्याकडे जे मटेरियल आहे, जे आपण सीजर्स पंचनामामध्ये जे काही सीजर त्याच्या बेसिसवर आणि कंप्लेंट जे एव्हिडन्स आल्यानंतरच आपण पुढील कारवाई करतो.
सर, संजय सानप या दलाला अटक झाली, असे आणखी काही दलाल आहेत त्यांचे आपण शोधपथकं गेलेले आहेत ऑलरेडी, त्यांचा शोध सुरू.
शोध सुरू आहेत आणि नक्की लवकरात लवकर सगळ्याला आम्ही अरेस्ट करू.
सर, या तिन्ही घोटाळ्यामध्ये म्हणजे म्हाडा असेल, आरोग्य असेल आणि टीईटी असेल, आतापर्यंत 25च्या वर आरोपी अटकेत आहेत, गजाआड आहेत, त्यातले 5-6 बडे अधिकारी आहेत, काही राजकीय कार्यकर्ते, काही दलाल आहेत, आणखीन मोठे अटक होऊ शकते भविष्यात?
नाही, जसा जसं एव्हिडन्स येईल त्याप्रमाणे आम्ही कारवाई करू, पण अटक बरेच काही होणार नाही.
आणि ही लिंक मुलांपर्यंत जाणार का? काही मुलं अप्रोच होत आहेत आपल्याला?
नाही, आपण मुलावर केस वाईज आपण कॉल घेणार आहेत की कितपर्यंत त्याचा रोल आहे त्याचप्रमाणे आपण कॉल घेणार आहेत.
ओके, हे होते पुण्याचे सीपी सर अमिताभ गुप्ता. यांनी सांगितलं की या घोटाळ्याची पाळंमुळं आणखीन खोलवर आहेत, आणखीन बरेचसे दलाल फरार आहेत, त्यांनाही मी लवकरच गजाआड करणार आहोत आणि या सगळ्या तिन्ही घोटाळ्यांचा भांडाफोड केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदम सह चंद्रकांत फुंदे, news18 lokmat, Pune.
महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसात एकापाठोपाठ एक शासकीय भरतीत एकदा नाही, दोनदा नाही तर 3 वेळेला परीक्षांमध्ये घोटाळे झाले आणि ही सगळी शृंखला पुणे पोलिसांनी नेमकेपणानं उघडकीस आणली, हुडकून काढली आणि आता कारवाई सुद्धा होते. या तीनही भरती घोटाळ्यातील बहुतेक दलाल हे कायम असल्याचं, म्हणजे तिन्ही ठिकाणी हेच दलाल असल्याचं समोर आलंय. आणि या भरती घोटाळ्याची मोडस ऑपरेंडी नेमकी काय होती याविषयी पुण्याचे सहपोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र शिसवे यांच्याकडून जाणून घेतले आमचे पुण्याचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
महाराष्ट्रात सध्या गाजत असलेला आरोग्य भरती घोटाळा, नंतर म्हाडा भरती घोटाळा आणि आता टीईटी घोटाळा, असे तिन्ही घोटाळ्याची सुरुवात झाली ती आरोग्य परीक्षेपासून. पहिली तक्रार जॉईंट सीपी सिसवे सरांकडे आली होती, त्यांनी महिनाभर हे सगळ्याचा स्टडी केला, फॉलोअप घेतला आणि त्यातनं हे सगळे घोटाळ्याची अक्षरशः आपटबारच सुरू झाली, म्हणजे अक्षरशः शृंखला म्हणूया किंवा रोज एकामागून एक अटकी होत गेल्या आणि आता हे नेक्सस पूर्ण राज्यव्यापी बनून गेलेलं आहे. म्हणजे एमपीतल्या व्यापम घोटाळ्याशी याची तुलना केली जाऊ लागली. सर, सुरुवात कशी झाली याची?
आरोग्य भरती उघडकीला म्हणजे आरोग्य भरतीचे पेपर, एक सीचा पेपर झाला होता आणि त्याच्यानंतर डचा पेपर होता आणि त्यावेळेला त्या परीक्षेचा पेपर आधीच फुटला आहे अशा प्रकारच्या तक्रारी विद्यार्थ्यांनी आमच्या सायबर विभागाकडे केले होते. ते मला भेटले, आमच्या DCPने भेटले आणि आम्ही याच्यामध्ये, कारण लोकांना विश्वासात, तो गुन्हा दाखल नव्हता, त्याच्यामुळे लोकांना विश्वासात घेणं खूप गरजेचं होतं, कारण प्रत्येकजण स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न करत होता. परंतु आमच्या DCP, आमचे सर्व सायबर पोलीस स्टेशनचे आणि UWचे जे अधिकारी, आम्ही यांना या कामाला लावलं आणि त्याच्यानंतर त्यामधून ज्यावेळेला आम्हाला तांत्रिक पुरावा हस्तगत झाला त्यावेळेला मग ही माहिती आम्ही शासनाला कळवली. शासनानं त्याच्यानंतर गुन्हा दाखल केला आणि तो गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याच्यामध्ये जो आरोपी अटक झाले तो त्या गुन्ह्यामध्ये स्पष्ट झालेलं होतं की तो पेपर जो आहे तो पेपर फुटलेला आहे. ज्यांच्याकडे पोहोचला त्यांच्याकडे तपास करत करत एका लिंकपासून दुसऱ्या लिंकपर्यंत, म्हणजे खरं तर शेवट ज्या विद्यार्थ्यांपर्यंत पेपर आला तिथून तो शोधत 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 आम्ही आलो आणि त्याच्यानंतर उघड झालं की जे सहसंचालक आहेत त्या सहसंचालक बोटले यांनी तो पेपर बडगिरे, प्रशांत बडगिरे यांच्या मार्फतीनं तो फोडलेला होता. याच्यात बरेच लिंक आहे, त्याचा तपास अजून सुरू आहे, त्या तपासाची व्याप्तीही खूप मोठी आहे. परिषद जी आहे
म्हाडाच्या ह्याच्यातनं सर टीईटीची लिंक कशी ओपन झाली?
हा GS सॉफ्टवेअरनं एक केलं होतं आणि हरकळ जे होते त्याच्यामुळे एक ह्या सगळ्यामध्ये माध्यमांचा रोल खूप मोठा आहे की माध्यमं जसा हा घोटाळा उघड करत होते त्यावेळेला ज्या लोकांना याबद्दलची माहिती होती ते लोक आम्हाला अप्रोच होत होते. त्याच्यामुळे एक विश्वासाचं वातावरण निर्माण झालं की ज्या लोकांनी यापूर्वी गैरप्रकार केलेले आहेत ते लोक पकडले जाऊ शकतात, आपण जर त्यांच्याबद्दलची माहिती दिली. पुन्हा सांगतो की तपास ज्या गतिशील पद्धतीने होतोय आपल्याला लक्षात येतंय की म्हणजे आरोग्य विभागाची भरती करत असताना म्हाडाची माहिती मिळाली, म्हाडाची माहिती मिळाल्यानंतर टीईटीची सुद्धा दुसरी परीक्षा आहे. यामध्ये खूप गोष्टी म्हणजे स्टेटमेंट्स असतील, अटका असतील, अटक करणं असेल, स्टेटमेंट्स घेणं असेल, त्याच्यानंतर पुन्हा ते तांत्रिक पुरावे गोळा करणं असेल. त्यामुळे अशा पद्धतीचं की तपासात कोणती दिशा घेतली जाईल, काय स्टँड घेतला जाईल हे सांगणं या ठिकाणी कठीण आहे. तपास जो आहे हा अत्यंत जबाबदारीने करावा लागतो आणि कायद्याची जी चौकट आहे, कायद्याची ज्या मर्यादा आहे, अत्यंत मुळापर्यंत 100% जावं लागणार आहे, लॉजिकल.
मुळापर्यंत जाणार.